रविवार दिनांक 3 मार्च रोजी सफाळे पूर्व येथील पोमेलो गार्डन रिसॉर्टमध्ये बहुजन विकास आघाडीचा कार्यकर्ता मेळावा लोकनेते हितेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला.
रविवारी दिवसभर बहाडोली, टेंभी, खोडावे, जलसार, विराथन बुद्रुक, मांडे, दातिवरे, डोंगरे, भादवे, चटाळे, नगावे अशा अनेक गावात बोईसर मतदारसंघाचे आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते त्यांच्या स्थानिक विकास कार्यक्रमाअंतर्गत ग्रामविकास विभाग, सार्वजनिक बांधकाम विभाग, जिल्हा परिषद, प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेतील विकास कामांचे भूमिपूजन करण्यात आले. नवघर ते घटीम या महत्त्वाकांक्षी कॉन्क्रीट रस्त्याचे भूमिपूजन बहुजन विकास आघाडीचे लोकनेते आमदार हितेंद्र ठाकूर यांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर सफाळे पूर्व या ठिकाणी पोमेलो गार्डन रिसॉर्टमध्ये कार्यकर्त्यांचा मेळावा संपन्न झाला. या मेळाव्याला बोईसर, Palghar तसेच डहाणू तालुक्यातील सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्ते, पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली. यावेळी अनेक कार्यकर्त्यांनी बहुजन विकास आघाडी पक्ष हा जिल्ह्यात एक नंबरवर पक्ष असून आता Palghar डहाणू मतदारसंघात देखील बहुजन विकास आघाडीचाच आमदार असावा आणि खासदार देखील आपल्याच पक्षाचा असावा असा आग्रह धरला. यावेळी जिल्हा परिषद सदस्या आणि बहुजन विकास आघाडीचे जिल्हाध्यक्षा भावना विचारे, माजी जिल्हा परिषद सदस्य विष्णू कडव यांनी देखील कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. या मेळाव्याला माजी जिल्हा परिषद अध्यक्ष काशीनाथ पाटील, तालुका अध्यक्ष प्रभाकर पाटील, तालुका अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक नागेश पाटील, माजी बांधकाम सभापती सुरेश तरे, युवा जिल्हाध्यक्ष महेंद्र राजपूत, बहुजन विकास आघाडी आदिवासी सेल जिल्हाध्यक्ष प्रकाश पऱ्हाड, तालुका युवा अध्यक्ष कमनीश राऊत, युवती अध्यक्षा धनश्री रेवणकर, प्रज्ञाताई खरे आदी पदाधिकारी तसेच सरपंच, उपसरपंच यांच्यासह शेकडो कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी Govardhan Bihade, NTV news Marathi, Vasai, Palghar.